महिलेला लग्नाचा अमीष दाखवून तिला आपल्या प्रेमदाळ्यामध्ये अडकावून तिच्यावर अत्याचार करून नंतर मात्र लग्न करण्यास नकार दिला यामुळं या आरोपी या विरोधात तक्रार दाखल केली आहे या प्रकरणी भंडारा पोलीस स्टेशनला अत्याचाराचा गुन्हा याची नोंद करण्यात आली आहे भंडारा ओळख एक माझी ओळख झाली मी मीटिंगमध्ये बसायची मला कर्जाची गरज होती त्यामुळे त्याचं तिचं त्याच्यासोबत माझी ओळख झाली आणि त्या ओळखीनिमित्त माझं बोलणं वगैरे हो सुरू झालं त्याने मॅसेज वगैरे हो चॅटिंग करणं सुरुवात केली त्यानंतर आमचं बोलणं सुरुवात झालं त्याने मग मला फेमस प्रपोज केलं आणि त्यानंतर मग समजवली समजवलीत आला की नाही माझे मुलं आहेत माझं नवरा आहे तरी पण तो ऐकायला तयार नव्हता ना की नाही मी तुझ्याशिवाय राहू नाही शकत किंवा तुला प्रेम करते तुला पळून घेऊन जाणार किंवा तुझं मुलं बाळांचं वगैरे सर्व सांभाळ करणार मी असं वगैरे म्हणायला तो मला आश्वासन दिलं आणि मी पण त्याच्या बायकावामध्ये वाद गेली तसं भयकावामध्ये वाद गेली त्यानंतर मग मलाही हळूहळू त्याच्याशी बोलूसं वाटलं पण बोलायला तयार झाली मग तो नेहमी नेहमी मला ने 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 आश्वासन द्यायला लागलं की नाही आपण भेटू आपण लग्न करू तुला पळून घेऊन जाणार तुझं मुलं बाळाचं सर्व करणार तुझा तुझं नवराला मी सांभाळून घेईन हे सर्व मला बोलावं लागेल त्यांनी म्हणजे त्यानं म्हटलं मला आणि आश्वासन देत राहिलं त्याचनंतर मग आमचा प्रेम प्रकरण वाढत चाललं मी पण त्याच्यावर विश्वास करत गेली त्यानंतर मला मग मा भेटायला लागला तो बोलवायला लागला ऑफिसला ऑफिसला पण बोलवलं बाहेर वगैरे भेटवायला भेटायला बोलवलं त्यांनी मी पण ती जात दिली नाही म्हणत गेली तरी पण तो जबरदस्ती करत गेलं की नाही तू ये मला भेटायला तुम्ही भेटायला वगैरे विचार के केली त्याच्यासोबत नंतर मग काही याच्यामध्ये तर त्यांनी जबरदस्ती वगैरे केली नाही म्हटलं तरी पण तसंच मग आमचं पाच वर्ष हे प्रकरण सुरू झालं आहे पाच वर्षापासून त्याचनंतर मग त्यांनी मला आता धोका दिला आहे त्याने धोका दिलं मला आणि म्हणाला की नाही मी आता तुझं काही नाही करणार आणि तुझा तू बघून घे ना मी कुठलं म्हणजे मारायची वगैरे धमकी पण दिली आणि लग्न सोडलं आणि काय म्हणते ही लग्न सोडल्यानंतर मला सांगितलं पण नाही आणि मला माहीत पण नाही झालं नंतर मला माहीत झालं नंतर मी त्याला बोलली की तू असं असं बरं केलं म्हणून तर त्यांनी मग मला मारायची धमकी दिली की नाही माझ्या लग्नात काही अडथळा वगैरे हो आलं तर मी तुला तुझा मर्डर करून टाकेल किंवा तुला आपल्या नवराजवळची पण नाही ठेवणार आणि माझी पण नाही राहसे मी तुला बदनाम करून सोडेन हे प्रकरण मला दिलं त्यांनी आणि असं असं म्हटलं शिवागाडी पण दिलं आणि तर त्यांनी घरच्या लोकांना कॉन्फरन्सवर घेऊन त्यांचे बाबा पण बोलले माझ्याशी आणि त्यांच्या भाऊजीने पण धमकी दिलं मला त्यांच्या भाऊजीने पण म्हटलं की तू चांगली राहा नाही तर तुझ्या घरी येऊन आम्ही तमाशे करू किंवा मग आम्ही पोलीस स्टेशनला जाऊ आणि तिचे कंप्लेंट करू असे मला बोलले ते त्यांचे भाऊजी पण आणि हाई पण बोलला आशिष कुलजीर खोबरागडे हा भारत फायनान्समधला कर्मचारी आहे फ्रँ मॅनेजर तिथे काम करतो आता पण आणि सर मग त्यानिमित्त मी तक्रार द्यायला भंडारा पोलीस स्टेशन येथे गेली तर माझी तक्रार नोंद केली त्यांनी एन आर सी दिली मला पण निमित्त त्यांनी काहीच कारवाई न करताना ते दोन चार दिवस मला काढतच राहिले सहा तारीखपासून काढतच राहिले मला त्याचनंतर मग मी उपोसनाचं त्यांना लेटर दिली उपोसनाचं लेटर दिली जिल्हा माहिती अधिकारीचे केंद्रा समोर मी उपोषणावर बसणार होती अकरा तारीखला सहा तारीखला मी लेटर दिली त्यानंतर मग मला सात तासानंतर त्यांनी कारवाई केली गुन्हा दाखल केला मला माझ्या त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये आणि नंतर मग त्यांनी कारवाई केली सुरुवात केली पण आता मला माहिती नाही आहे ते लोक म्हणत आहेत की नाही त्यांना अटक केला आम्ही तुम्ही बेफिकर रहा.